Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
aamdar dadaravkeche यांच्यावर महिलांनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आर्वीत मोर्चा. भारतीय जनता पार्टीकडून आर्वी नगर परिषद निवडणुकीमध्ये पराभूत झालेल्या चार महिला उमेदवारांनी विधान परिषदेचे आर्वीचे आमदार दादाराव केचे यांची आर्वी येथील विश्रामगृहाजवळील डॉक्टर पावडे यांच्या जुन्या दवाखान्याजवळ गुरुवारी पंचवीसच्या रात्री आठ ते नऊच्या दरम्यान मोटरसायकल अडवून त्यांच्या गाडीची चावी काढून त्यांना थांबून भर रस्त्यात शिवीगाळ करून अपमान केल्याबद्दल आर्वीतील दादाराव केचे समर्थक सर्व पक्षीयांकडून भव्य मोर्चा काढून निषेध नोंदवण्यात आलाय. सदर महिलांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आर्वीचे ठाणेदारांना एका निवेदनातून करण्यात आली आहे.
काल रात्री मी आठ साडेआठ वाजताच्या दरम्यान अ, पावडे नर्सिंग होमच्या समोर उभं होतो. तिथं मला गर्दी दिसली म्हणून मी जाऊन पाहिलं काय आहे तर. तर तिथं दादारावजी केचे यांना घेरून काही चार पाच महिला आणि काही आठ दहा लोकं होते आणि ते त्यांना अश्लील शिवीगाळ करत होते आणि अंगावर जात होते. असं असताना मी त्यांना दोन वेळा अडवलं. काही आमचे मित्र होते बाळा नांदुरकर, त्यांनी अडवायचा प्रयत्न केला. विषय असा आहे का तो कट जो होता हा पूर्वनियोजित होता. चार कोपऱ्यातल्या चार बाया एकाच वेळेस जमा होणे, चार ठीक आहे, चार कोपऱ्यातले चार माणसं जमा होणे, हा पूर्वनियोजित कट होता. कसा आहे का दादारावजींना मागं रेती घाट बंद केले होते, अवैध दारूचे धंदे बंद केले होते, विधान परिषदमध्ये त्याचे प्रश्न लावले होते. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये त्यांनी जे ड्रग्सचं एक कांड झालं कारंजामध्ये, ते त्याच्यावरही प्रश्न लावणार होते. तर हे सगळ्या प्रक्रिया त्याच्या सुरू असताना त्याच्याच पक्षातनं त्याचा विरोध करणे आणि त्याला मारापर्यंत येणे हा एक संशयाचा भाग आहे. तुम्ही असं पाहिलं असाल का सगळ्यात जास्त दारू माफिया आणि रेती माफिया कुठं असेल तर भारतीय जनता पक्षात आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या माफियांना दादाराव केचे यांना मारण्याचं षडयंत्र जे केलं ते खऱ्या अर्थानं निषेधार्थ आहे. पक्षातलेच लोक जेव्हा हे करत असते तेव्हा एक दादारावजींना दारू माफिया आणि ड्रग्ज माफिया किंवा रेती माफियाच्या विरोधात लढाई लढणं म्हणजे विरोधकांनाही त्याला साथ देणं आहे, कारण का ह्या गावाच्या भविष्याचा प्रश्न आहे. म्हणून सर्व विरोधक जे आहे यावेळेस एकवटले आणि माननीय दादाराव केचे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध केला, मोर्चा काढला व ठाणेदार यांना व डी वाय एस पी यांना ठाम आम्ही सांगितलं की आम्ही जोपर्यंत तुम्ही एफ आय आर करणार नाही तोपर्यंत आम्ही इथं जाणार नाही. आता त्यांनी आम्हाला एका तासात एफ आय आर करण्याचं आश्वासन दिलं, त्यामुळे आम्ही इथून वापस आलो.
दिलीप पिंपळेसह मलिक पटेल, Jansangramnews, Arvi.